आज आपण झटपट असं बिना वाटणाचं खरडा चिकन बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. इथे मी 0.75 किलो चिकन घेतलेलं आहे, त्याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्याच्यासाठी लागणारी आपण आलं लसूणची पेस्ट करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी ताजी कोथिंबीर घेतलेली आहे, अशी चिमूटभर अशी कोथिंबीर आहे. एक 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आहेत, 10 ते 12 हिरवी मिरची आहे. हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायची, कमी जास्त करू शकता. 5 पाकळ्या लसूणच्या आहेत, माझ्या इथे मोठे आहेत म्हणून मी इथे 5 घेतलेले आहेत. तुमच्या बारीक असतील तर 10 ते 12 घ्यायच्या. आणि थोडासा पुदिना, ह्याला मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. चिकन बनवण्यासाठी इथे मोठे 2 कांदे घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, एक तेजपत्ता, एक चक्रफूल, एक 5 ते 6 लवंग, 2 हिरवी वेलची आणि 10 ते 12 काळी मिरची दाणे आणि 1 इंच दालचिनी. चिकन बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आणि खडे मसाले आहेत ते लो फ्लेमवर चांगले परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये कांदा तुम्ही बारीक पण चिरू शकता किंवा उभा पण चिरू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे कसाही चिरू शकता. त्याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला परतून झाला की त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा. टोमॅटो नरम पडेपर्यंत याला परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये हे वाटलेली आपली आले लसूणची पेस्ट, त्याला आपल्याला लसणीचा उग्र सुवास जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची, एक अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, कारण आपण खडे मसाले घातलेले आहेत, मिरच्या वाटलेल्या आहेत, त्या अंदाजानेच आपण गरम मसाला घालायचा. त्याच्यामध्ये आपण आले लसूणची पेस्ट केली होती ना, ते भांडं धुवून एक 2-3 चमचे पाणी घालायचं आणि मसाला चांगला व्यवस्थित असा आपल्याला शिजवून घ्यायचा. कांद्याला मस्त तेल सुटलेलं आहे, त्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपलं हे चिकन घालायचं.
काय?
आणि त्याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि त्याला मिक्स करून घ्यायचं.
झाकणमध्ये पाणी,
त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकणामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. अधूनमधून आपल्याला याला मिक्स करायचं आहे. आपलं खरडा चिकन आहे ते तयार झालेलं आहे. आजचं जर तुम्हाला चिकन आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. गॅस आहे तो बंद करायचा. आपलं हे खरडा चिकन तयार आहे. भाकरीबरोबर खूपच छान लागतं, नक्की एकदा तुम्ही करून बघा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.